श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 55व्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा गेल्या बुधवारी गोव्यात प्रारंभ झाला. आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध भाषांमधील चित्रपटांची मेजवानी असलेल्या या चित्रपट महोत्सवाची वैशिष्ट्य आणि मानवी जीवनातलं इफ्फीचं महत्त्व याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेऊया. श्रोते हो, गोव्यातल्या पणजी इथं आयोजित 55वा इफ्फी महोत्सव म्हणजे सिने रसिकांसाठी मेजवानी ठरली आहे. माहिती, मनोरंजन आणि भारतीय तसंच आंतरराष्ट्रीय चित्रपटांच्या या मेळाव्यात उच्च जागतिक दर्जाचे चित्रपट, रेड कार्पेटवरच्या प्रसिद्ध तारकांची मांदियाळी आणि चित्रपटांच्या जादुई जगताशी जोडून घेण्याची नामी संधी प्रेक्षकांना इफ्फीच्या माध्यमातून उपलब्ध झाली आहे. अशा या महोत्सवाचं स्वरूप आणि वैशिष्ट्य याविषयी Society of Motion Picture and Television इंजिनियर्सचे अध्यक्ष, ऑस्कर अकादमीचे सदस्य आणि इफ्फीच्या तांत्रिक समितीचे गेल्या 15 वर्षांपासूनचे सदस्य उज्ज्वल निरगुडकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
यंदाचं जे इफी आता होतंय तिथे वेगवेगळे सिनेमे दाखवले जाणार आहेत आणि त्याच्यात जे सिनेमे वेगवेगळ्या भाषेतले दाखवले जातात, वेगवेगळी लोकेशन्स आहेत. म्हणजे फक्त पणजी इथेच नाहीये, तर पणजी बरोबर परवरीन एक दुसरं ठिकाण आहे पणजीच्या जवळ आणि मडगाव या इथे सुद्धा हे सिनेमा वेगवेगळ्या स्क्रीन्समध्ये दाखवले जाणार आहे. टोटल मल्टिप्लेक्समध्ये 12 स्क्रीन्स आहेत आणि इंडिपेंडंट स्क्रीन्स 3 आहेत. म्हणजे एकंदर 15 स्क्रीन्समध्ये हे सकाळी 9 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजेपर्यंत असे वेगवेगळे शो चालू असतात आणि वेगवेगळ्या भाषेतले, मग त्यात इंटरनॅशनल फिल्म्स आहेत, भारतीय वेगवेगळ्या भाषेतल्या फिल्म्स आहेत आणि डॉक्युमेंटरीज आहेत. आणि याच्याबरोबरच जे आपण क्लासिक्स म्हणतो, क्लासिक फिल्म सुद्धा आहे आणि रिस्टोर्ड क्लासिक म्हणजे ज्या जुन्या फिल्म होत्या त्या नॅशनल फिल्म आर्काइव्हच्या मदतीने त्यांचं रिस्टोरेशन झालेलं आहे, त्याही फिल्म इथे दाखवल्या जाणार आहे. म्हणजे रसिकांसाठी ही खरोखर एक मोठी मेजवानीच आहे. आणि त्यात अगदी तरुण सिनेमा प्रेमींपासून ते अगदी बरेच वर्ष या सिनेमाच्या क्षेत्रात काम केलेल्या लोकांसाठी, सगळ्यांसाठी असं मनोरंजनाचं ठिकाण हे एक झालेलं आहे. मला वाटते आपण जशा वेगवेगळ्या धार्मिक यात्रा आपण दरवर्षी आयोजित करतो, तशी ही चित्रपटाची एक यात्राच आहे, जत्राच आहे असं म्हणता येईल. या निमित्ताने भारतातले सगळे लोक चित्रपटप्रेमी इथे जमतात आणि केवळ चित्रपट बघूनच त्यांचं पोट भरतं असं नाही, तर एकमेकांशी ते गप्पा मारतात. इथे बऱ्याच ठिकाणी अशी सोय केलेली आहे की जिथे तुम्ही एकत्र भेटू शकता, बोलू शकता आणि एकमेकांची मतं विचारात घेऊ शकता. आणि याच्याबरोबरच नॉर्मली तिथे पॅनल डिस्कशनचे असे वेगवेगळे विषय असतात, मग ज्यात अगदी टेक्निकल पासून ते आपण पूर्ण म्हणजे केवळ कलात्मक दृष्टीने विचार करणाऱ्या लोकांसाठी असे वेगवेगळे विषय याच्यात हाताळलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाला म्हणजे जो तुम्ही एखादा फिल्म इन्स्टिट्यूटचा स्टुडंट असेल किंवा एखादा प्रतिथयश दिग्दर्शक किंवा कॅमेरामन असेल त्यांना सुद्धा याच्यात इंटरेस्ट कायमच वाटत राहील अशी ती अरेंजमेंट केलेली आहे. यंदाच दरवर्षी जेव्हा इफी होते तेव्हा एका विशिष्ट देशाबरोबर काही खास कार्यक्रम सादर केले जातात आणि त्यांचं डेलिगेशन म्हणजे ते त्यांच्या प्रतिनिधींना बोलवलं जातं. यंदाचं जे वर्ष आहे त्याच्यात त्यांनी सिलेक्ट केलेला देश आहे ऑस्ट्रेलिया. त्यामुळे ऑस्ट्रेलियाचं प्रतिनिधित्व करणारी एक टीम इथे आलेली आहे आणि त्यांचे काही चित्रपट ते सादर करतील, काही पॅनेल डिस्कशनमध्ये भाग घेतील. आणि यंदाचं जे बेस्ट लाईफ टाईम अवॉर्ड दिलं जातं ते सुद्धा फिलिप नॉईस या ऑस्ट्रेलियन डायरेक्टरना दिलं जाणार आहे. ते 28 तारखेच्या समारंभात दिलं जाईल. आणि याबरोबरच मागच्या म्हणजे जेव्हा 75 वर्ष पूर्ण झाली अमृत महोत्सवी भारताचं जे स्वातंत्र्य वर्ष होतं तेव्हापासून 75 क्रिएटिव्ह माइंडना इथे संधी देण्याची सुरुवात झाली. यंदा ती संख्या वाढवून 100 अशी केलेली आहे. 100 यंग माइंड्सना, क्रिएटिव्ह मुलांना, तरुण मुलांना इथे संधी दिलेली आहे. त्यांच्या 20 जणांच्या अशा 5 टीम केलेल्या आहेत आणि त्या टीम मध्ये प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातली ही मुलं आहेत, ज्यांना संगीताची आवड आहे, गाण्याची आहे, काहींना सिनेमॅटोग्राफीची आहे, काहींना ऍक्टिंगची आहे. अशी एक टीम बनवून त्यांना 5 शॉर्ट फिल्म बनवायला सांगितलेलं आहे आणि या शॉर्ट फिल्म पैकी सगळ्यात बेस्ट फिल्मला अवॉर्ड दिलं जाणार आहे. तसंच इंडियन पॅनोरमामध्ये आतापर्यंत बेस्ट फीचर फिल्म आणि बेस्ट डॉक्युमेंटरी फिल्मचं अवॉर्ड होतं. यंदा त्यात एका नवीन अवॉर्डची भर पडली आहे, ते म्हणजे बेस्ट डेब्यू डायरेक्टर, म्हणजे प्रथम पदार्पणातील दिग्दर्शक. तर हे एक अवॉर्ड यंदा नवीनच दिलं जाणार आहे. आणि त्याच्याबरोबरच बेस्ट वेब सिरीज OTT प्लॅटफॉर्मवर ज्या दाखवल्या जातात त्यांच्यासाठी अवॉर्ड ठेवलेले आहे. तर अशा 4 वेगवेगळ्या ज्युरीची टीम इथे आहे. Best feature film, best documentary film, best debut director, नंतर बेस्ट वेब सिरीज. आणि ह्याच्याबरोबर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असल्यामुळे इंटरनॅशनल फिल्मची एक कॉन्टेस्ट असते आणि त्याच्यातही अवॉर्ड दिली जातात. तर हे वेगवेगळे ज्युरीज आता हे कायम या फिल्म बघणार आहे. इंटरनॅशनल फिल्मचं जे अवॉर्ड दिलं जातं त्याच्यासाठी जे ज्युरी आलेले आहेत त्यांच्यासाठी एक वेगळं थिएटर ठेवलेलं असतं ज्युरी स्क्रीनिंगसाठी आणि तिथे ते सगळे बघतात ह्या फिल्म, त्याच्यावर चर्चा करतात आणि त्याच्यातनं अवॉर्ड दिली जातील. ही सगळी अवॉर्ड 28 तारखेच्या सांगता समारंभात दिली जातील.
श्रोते हो, यंदाच्या इफ्फी महोत्सवाचं उद्दिष्ट जागतिक आणि प्रादेशिक प्रतिभांना एकत्र आणणारा अतुलनीय अनुभव प्रदान करण्याचं आहे. यंदाच्या या महोत्सवात काही बदल करण्यात आले आहेत. त्याविषयी बोलताना उज्ज्वल निरगुडकर म्हणाले,
यंदाचं हे जे इफ्फीचं महत्व आहे ते एका वेगळ्या कारणाने अधोरेखित झालेले आहे. ते म्हणजे ही ॲक्सेसेबल इफ्फी आहे. म्हणजे याच्यात जर तुम्हाला जे दिव्यांग लोक आहेत त्यांना काही काही सोयी खास उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्याद्वारे ते सुद्धा या चित्रपटांचा आस्वाद घेऊ शकतील. मग त्याच्यासाठी त्यांनी खास व्हॉलंटियर्स ट्रेन केलेले आहेत प्रत्येक थिएटरमध्ये आणि त्या इझिली ॲक्सेसेबल आहेत. म्हणजे व्हीलचेअर ॲक्सेस प्रत्येक थिएटरसाठी ठेवलेला आहे. त्याच्याबरोबरच ज्यांना कानाने ऐकू कमी येतं किंवा येऊ शकत नाही अशा लोकांसाठी हातवाऱ्यांच्या भाषेतनं ती समजावू जाऊ शकते. आणि अशा वेगवेगळ्या भाषेचा हा जो प्रयोग आहे हा पहिल्यांदाच इफ्फीमध्ये करण्यात आला आहे आणि त्यासाठी स्वयं म्हणून एका संस्थेबरोबर इफ्फीनी पार्टनरशिप केलेली आहे. यंदाचं हे जे इफ्फीचं वर्ष आहे याच्यात 4 मोठ्या फिल्म सेलिब्रिटीचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा खास कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यातली प्रमुख 4 नावं ही म्हणजे राज कपूर, तपन सिन्हा, अक्किनेनी नागेश्वर राव आणि गायक मोहम्मद रफी. तर यांच्या चौघांच्यासाठी कालच्या ओपनिंग सेरेमनीमध्ये एक पोस्टल स्टॅम्प रिलीज केला गेला आणि नंतर त्यांच्यावर आधारित पॅनल डिस्कशन्स असणार आहे, त्यांच्या वेगवेगळ्या जुन्या फिल्म्सचं स्क्रीनिंग असणार आहे आणि त्याच्यासाठी भाग घेण्यासाठी वेगवेगळे लोक, म्हणजे त्यांच्याविषयी बोलण्यासाठी वेगवेगळे लोक इथे आलेले आहेत. आणि हा संपूर्ण आता 20 ते 28 असा हा जो कार्यक्रम आहे हा चालणार आहे.
श्रोते हो, यंदाच्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा शुभारंभ ऑस्ट्रेलियन चित्रपट बेटर मॅन याने करण्यात आला. यावेळी फिल्म बाजार या दक्षिण आशियातल्या प्रमुख चित्रपट बाजारपेठेच्या 18व्या आवृत्तीचं देखील मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. जागतिक सिनेसृष्टी आणि मानवी जीवनात चित्रपटांचं स्थान सुरुवातीपासूनच महत्त्वाचं राहिलं आहे. त्यामुळे इफ्फीचं समाजजीवनातलं स्थान अधिक मजबूत झालंय. त्याविषयी बोलताना ज्येष्ठ चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर यांनी सांगितलं.
भारताचा 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पणजी गोवा येथे आयोजित करण्यात आला असून तो 28 नोव्हेंबर पर्यंत आहे आणि या महोत्सवाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्याचबरोबर त्या चित्रपट महोत्सव जे काही सामाजिक भान देतं किंवा समाजाला त्या चित्रपट महोत्सवाबद्दल जी उत्सुकता आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला एक वेगळा फोकस टाकता येईल. विशेषतः असं आहे की चित्रपट म्हटल्यानंतर आपल्याकडे त्याची जी एक प्रतिमा आहे, करमणूक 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 अथवा मनोरंजन मनोरंजन मनोरंजन, पण त्या पलीकडे जाऊन चित्रपट या माध्यम आणि व्यवसाय याच्याविषयी आपण एक विशेष दखल घेऊ शकतो आणि ती दखल घेण्याची विशेष संधी म्हणजे भारताचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फी ही आहे. आता ह्या महोत्सवामध्ये विविध देशातील वेगळ्या भाषांतील चित्रपट दाखवले जातात, म्हणजे मुख्य प्रवाहामधले चित्रपट, त्याचबरोबर मुख्य प्रवाहातल्या चित्रपटांना मिळणारी पारितोषिकं, त्यासाठी निवडण्यात आलेली एक निवड समिती, मग निवड समिती त्या चित्रपटांचा करण्यात येणारं जे विश्लेषण. भारतीय पॅनोरमामध्ये या वर्षी आपल्या देशातील वेगवेगळ्या भाषांतील 20 चित्रपटांचा समावेश आहे आणि ह्या वर्षभरामध्ये त्या वेगवेगळ्या भाषांतील चित्रपटामध्ये काय विशेष घडलं, वेगळा विषय कोणता होता, दिग्दर्शकाचा वेगळा दृष्टिकोन कोणता होता, याचं त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्यय येत असतो. काही वर्षापूर्वीपासून मुख्य प्रवाहातील चित्रपटांना सुद्धा या भारताच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात स्थान मिळालेलं आहे. आणि ते असं आहे की जो चित्रपट लोकप्रिय होतो, म्हणजे 2024 मध्ये लोकप्रिय ठरलेल्या चित्रपटाला या महोत्सवामध्ये स्थान, तर अशा चित्रपटाला जेव्हा स्थान मिळतं त्यावेळेला साहजिकच असं होतं की जनसामान्यांचं या अशा चित्रपट महोत्सवाकडे लक्ष वेधलं जातं. म्हणजे भारतीय पॅनोरमामधला चित्रपट हा बराचसा तरी तो वेगळ्या प्रवाहातला किंवा नवप्रवाहातला किंवा समांतर चळवळीतला चित्रपट मानला जातो, परंतु मुख्य प्रवाहातला चित्रपट ज्यावेळी त्याच्यामध्ये समाविष्ट होतो त्या जनसामान्यांनी ज्याला कौल दिलेला आहे किंवा पसंती दिलेली आहे असा चित्रपट अशा या महोत्सवात दाखवला जातो आणि साहजिकच जनसामान्यांचं अशा महोत्सवाबद्दलचं कुतूहल वाढतं. म्हणजे चित्रपटांचा सहभागाबरोबर जनसामान्यांचा या महोत्सवामधला जो सहभाग वाढायला पाहिजे किंवा वाढतो त्यासाठी अशा वेगवेगळ्या गोष्टी यामध्ये या महोत्सवामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. यावर्षीपासून विशेष म्हणजे वेब सिरीजला सुद्धा स्थान देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे राज कपूर, मोहम्मद रफी जे असे जन्मशताब्दी वर्ष आहे अशांच्या चित्रपटात सुद्धा समावेश आहे. आता राज कपूर म्हटल्यानंतर स्टुडिओचे मालक, निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता आणि त्याचबरोबर संकलक, आणि मोहम्मद रफी म्हटल्यानंतर त्यांनी हिंदी बरोबर इतर भाषांमध्ये गायलेली गाणी. आता ह्या दोन अशी व्यक्तिमत्व आहे की ती जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत त्यांचं कर्तृत्व, त्यांची कला पोहोचलेली आहे. त्यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने ज्या वेळेला चित्रपट महोत्सवामध्ये त्यांचे कर्तबगारीचा वेध घेतला जातो किंवा त्यांचे चित्रपट दाखवण्यात येणार आहे किंवा मोहम्मद रफी यांच्या काही गाण्यांचा समावेश असलेले चित्रपट या महोत्सवामध्ये दाखवण्यात येत आहे, त्यावेळेला चित्रपटाचं जे लोकप्रियतेचं मूल्य आहे, म्हणजे ज्याला समाजाभिमुख म्हणतो की ज्या समाजाने ज्या गोष्टींना अधिकाधिक पसंती दिली, म्हणजे राज कपूरच्या ज्या चित्रपटांना प्रेक्षकांनी पसंती दिली अशा चित्रपटांचा सुद्धा अशा महोत्सवामध्ये समावेश होतो त्यावेळेला साहजिकच समाजाचा अशा महोत्सवाकडे बघण्याचा दृष्टिकोन व्यापक होत जातो. त्यामुळे समाजाचा दृष्टिकोन व्यापक होण्याचं एक व्यासपीठ अशा दृष्टिकोनातून सुद्धा या चित्रपट महोत्सवाकडे आपण पाहू शकतो. पणजीमध्ये जो आता महोत्सव सुरू आहे त्यामध्ये देश विदेशातील चित्रपट पत्रकार, चित्रपट विश्लेषक, चित्रपट अभ्यासक, त्याचबरोबर चित्रपट सृष्टीतील वेगवेगळ्या घटकांचा सुद्धा समावेश आहे. विशेष म्हणजे चित्रपट निर्मात्यांची संस्था इम्पा यांनी एका यॉटचं आयोजन केलं असून तिकडे नवीन चित्रपटांचे ट्रेलर, त्याचबरोबर पत्रकार परिषदा अशा गोष्टींचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे चित्रपटसृष्टी, समाज, त्याचबरोबर माध्यम आणि चित्रपटवर प्रेम करणारा वर्ग अशा सगळ्यांचा समावेश असलेला असा हा महोत्सव आहे. आणि त्याच्याबद्दलचे जे वेगवेगळ्या माध्यमातून आता जे काही त्याच्याविषयी फोकस त्याच्यावर टाकला जातो त्यामुळे या महोत्सवाबद्दलचे सामाजिक भान आहे ते वाढीस लागण्यामध्ये एक सकारात्मक प्रत्यय येतोय असं मी म्हणेन.
श्रोते हो, चित्रपटसृष्टीमध्ये आपलं भविष्य निर्माण करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या उगवत्या चित्रपट निर्मात्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इफ्फी हे एक महत्त्वाचं आणि हक्काचं व्यासपीठ ठरलं आहे. गेल्या वर्षी 75 प्रतिभावंत नवोदितांना त्यांच्याकडचे कलागुण सादर करण्याची संधी इफ्फी महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्यानंतर यंदाच्या उत्सवात हीच संख्या 100 झाली आहे. इफ्फीमध्ये फिल्म बाजार या मनोरंजक व्यासपीठाच्या सहाय्यानं या 100 नवोदित तरुण चित्रपट निर्मात्यांना त्यांच्या कल्पना आणि निर्मिती उत्कटतेनं सादर करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. यातून आंतरराष्ट्रीय चित्रपटसृष्टीच्या उज्ज्वल भविष्य निर्मितीला प्रोत्साहन मिळणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कोळेकर, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन गौरी देशमुख.